नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर EVM hacking प्रकरणावरून अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. अशातच या विधानसभा निवडणुकीत EVM hack झाल्याचा दावा एका व्यक्तीने केला आहे. या व्यक्तीचं असं म्हणणं आहे की EVM hack करणं शक्य आहे आणि त्याबद्दलचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. EVMs hack केले जाऊ शकतात हे जे या व्यक्तीचं म्हणणं आहे त्यात किती सत्य आहे, निवडणूक आयोगाचं ह्यावर काय म्हणणं आहे आणि पोलिसांनी अजूनपर्यंत कोणकोणत्या व्यक्तींवर कारवाई केलेली आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे ह्यापुढे सुद्धा अशाच इंटरेस्टिंग गोष्टी घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. सय्यद सुजा नावाच्या एका व्यक्तीचं असं म्हणणं आहे की EVM hack करणं शक्य आहे. EVM ची फ्रिक्वेन्सी आयसोलेट करून, सेपरेट करून, वेगळी करून तुम्ही EVMs hack करू शकता आणि याबद्दलचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप चर्चेत आहे. या व्हिडिओमध्ये त्यांनी असं सांगितलं आहे की महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या निवडणुकीत जे EVMs वापरले गेले त्या मशीन्समध्ये छेडछाड करणं शक्य आहे. निवडणूक आयोगाने मात्र हा जो त्याचा EVM hack करण्याचा दावा आहे तो फेटाळलेला असून त्याचा दावा खोटा आणि आधारहीन आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि एवढंच नाही तर निवडणूक आयोगाने त्याच्यावर FIR देखील नोंदवलेली आहे. तुमच्या माहितीसाठी मी सांगू इच्छितो की 2019 साली सुद्धा असंच एक प्रकरण समोर आलं होतं. सय्यद सुजाच्या विरोधात दिल्लीत एक FIR नोंदवली गेली होती. 2019 पासून नुकत्याच झालेल्या 2024च्या maharashtra विधानसभा निवडणुकीत सय्यद सुजाने निवडणुकी प्रक्रियेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. मात्र निवडणूक आयोगाचं हे म्हणणं आहे की हा दावा खोटा आहे, असं शक्यच नाहीये, EVMs hack करणं इम्पॉसिबल आहे आणि निवडणूक आयोगाने त्याच्यावर FIR नोंदवलेली आहे. 30 नोव्हेंबर 2024 रोजी मुंबई पोलिसांनी IT कायद्याअंतर्गत त्याच्या विरोधात तक्रार नोंदवली आहे. निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की EVMs म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स हे tamper proof stand alone devices आहेत. हे डिव्हाइसेस कोणत्याही नेटवर्कशी कनेक्ट होत नाहीत. ब्लूटूथ किंवा वायफाय किंवा झिगबी अशा कोणत्याही नेटवर्कशी हे डिव्हाइस कनेक्ट करू शकत नाहीत आणि म्हणूनच हे सेक्युअर्ड आहेत आणि हे डिव्हाइसेस, हे मशीन्स हॅक करणं शक्य नाही. सुप्रीम कोर्टाने देखील EVM मशीन्सवर सतत विश्वास दाखवला आहे. पण EVMs खरंच हॅक करणं शक्य आहे का, हा एक मोठा प्रश्न सध्या सगळ्यांच्याच मनात आहे. निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की हे शक्य नाही, पण सुजासारखे लोक सतत यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत असल्याने नेमकं सत्य काय आहे हे आता तपासानंतरच समोर येईल. पण खोट्या दाव्यांबाबतीत निवडणूक आयोग अतिशय कठोर असून असे खोटे दावे करणाऱ्या लोकांवर कारवाई करत आहे. पण एनिवेज, EVMs खरंच हॅक होऊ शकतात का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये जरूर मेन्शन करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.